हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मज्जेत असाल. तुम्ही विचार करत असाल अशी काऊन मी भूतासारखी बसली आहे. तर ॲक्च्युली माझी काही तब्येत आज चांगली वाटत नाही आहे. सर्दीमुळे डोकं दुखत आहे आणि ताप पण येण्याचे चान्सेस वाटत आहे. तर त्याच्यामुळे आज काही मी आंघोळ नाही केली. आज आंघोळीची सुट्टी घेतली आहे आणि थंडी पण वाटत आहे, त्याच्यामुळे ब्लँकेट घेऊन बसली आहे. आता मी औषध घेते, कारण मला सर्दी झाली तर ताप पण येतच असतो, मला माहिती आहे. तर ताप येण्याच्या आधी औषध घेऊन घेते. तसं आहे घरी सर्दीची आणि तापेची औषध, तर आता ते घेऊन घेते. आणि सर्दी झाली त्याच्यामुळे खूपच डोकं दुखत आहे, एकदम हेवी वाटत आहे. ॲक्च्युली झोपाचा विचार करत होते खूप वेळपासनं, पण थोडं काही कामही होतं, व्हिडिओज वगैरे अपलोड करायचे होते, तर त्याच्यामुळे मग नाही झोपले मी. म्हटलं आधी व्हिडिओज करून घेते मग झोपेल. तर आता जाऊन औषध घेते आणि नंतर झोपते वाटल्यास. तर सर्दीसाठी मी सिट्रेझिन घेत आहे आणि तापासाठी पॅरासिटामॉल. याच्यानेच मला होते फायदा थोडा. माझा मुलगा स्कूलमधून आला आणि मग तो झोपून गेला. इथे झोपलाच आहे तो. तर आता वाजलेले आहेत 5. इवांशी आहे पप्पासोबत तिकडच्या रूममध्ये आणि आता मी झोपते, कारण डोकं खूप जास्त दुखत आहे. म्हणजे आता औषध घेतले ना, तर औषध घेतले तर आराम करणं खूप गरजेचं आहे. शायद उठल्यानंतर थोडं बरं वाटेल. तर चला आता मी झोपते, नंतर भेटते तुम्हाला. आता जस्ट मी झोपेतून आता उठली आणि आज तब्येत चांगली वाटत नाही. तर ॲक्च्युली ना माझ्या मुलाला म्हणजे ना माझी तब्येत बिघडली तर त्याला खुशीच होते. खुशी याच्यासाठी होते कारण माझी तब्येत खराब असली तर मग मी स्वयंपाक नाही बनवत आणि त्याला ना बाहेरचं जास्त खायसाठी खूप आवडते.
तर ॲक्च्युली तो माझ्याजवळ आला, मी झोपली होती तेव्हा, आणि म्हणते मम्मी तुझी तब्येत चांगली नाही वाटत आहे, तर आपण बाहेरून ऑर्डर करू. ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना म्हटलं की काही बनवत असाल तर बनवून घ्या, मसाला भात वगैरे असंच काही खिचडी वगैरे. तर माझे मिस्टर बोलले की मी नाही बनवत, कंटाळा येत आहे. तर आता हे गेलेत सगळे, इशिन, इवांशी आणि मिस्टर खाण्यासाठी ऑर्डर करतो बोलले. आणि इशिनला तेच पाहिजे असतं, म्हणजे असं बाहेरचं ना त्याला खायला खूप आवडते. मी माझी तब्येत चांगली असली तर मी घरीच बनवते, अनहेल्दी खाऊ देत नाही, बाहेरचं खाऊ नाही देत. आता तब्येत माझी चांगली नसल्यामुळे कसं, आणि माझे खूप पाय दुखत आहे, त्याच्यामुळे काही मी स्वयंपाक आज काही बनवू नाही शकत. तर आता हे गेले आहेत आणण्यासाठी, माहीत नाही काय आणतात तर. तर आता मी बनवते, चाय बनवते, हर्बल टी. सर्दी आहे त्याच्यामुळे थोडंसं काय म्हणते हळद वगैरे टाकून त्याच्याने थोडं छान वाटेल शायद मला. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवते सर्दी वगैरे असली की चाय. तर या. आणि इथे ना हे चायपत्ती हे ग्रीन टी आहे. त्यानंतर ओवा टाकलेला आणि लवंग आणि काळी मिरी, थोडंसं सोप टाकलं आहे, हळद, विलायचीचे साल आहेत आणि विलायचीचे दाणे कुटून, त्याच्यानंतर देसी गूळ टाकला आहे आणि अद्रक. छान पकू देते. तर गरमागरम चाय रेडी आहे.
गाइस,
स्वागत कर रहे हो क्या हमारा?
चाय पीकर अच्छा लग रहा है अभी.
स्वागत नहीं करोगे हमारा?
चाय बना, चाय बना. आ
इसी ना मोबाईल चार्जिंग.
डान्स पाहायचा आहे, मग माझी तब्येत ठीक होऊन जाईल. यो डान्स कर लवकर.
मुझे लगा आप ठीक हो गए चाय पीकर.
आज ईशानची मज्जा असं आहे ना?
किती वाजले रे? 8:30.
हाँ.
ईशानची मज्जा आहे ना?
चला आपण, हो चला मग काढून घेऊ.
9:30.
अशीच तब्येत बिघडली पाहिजे है ना ईशान?
नाही नाही, तब्येत नाही बिघडली पाहिजे आणि पण बाहेरच्या खाना ऑर्डर करायला पाहिजे.
आपण शॉर्मा मागवला ना, शॉर्मा है.
शॉर्मा मी बनवून घ्या ऑलरेडी, मला रेसिपी पण बनवायची आहे ना, तर मी बनवून घेईन.
कल तक बुखार रहा तो मम्मी, और परसों खत्म हुआ बुखार तो कल भी लाना पड़ेगा.
कल हम क्या लाएंगे?
कल अगर मेरी तबीयत ठीक नहीं रहेगी तो तू और पप्पा बना लेना खाना.
सलाद बनाएंगे, सलाद.
तू और पप्पा बना लेना फिर खाना.
जाना प्लेट आण ना.
हाँ, तीन प्लेट.
घे.
ये नूडल्स घे, नूडल्स घे, खा तू खा.
मस्त तिला.
हे घे. किंवा नूडल्सच आवडते माणसं.
हम्म.
जेवण वगैरे झालं, आता औषधी घेऊन घेते सर्दी आणि तापेची, कारण उद्यापर्यंत तर ठीक व्हायला पाहिजे. यो तो हाय बोल ग. किती शहाणी माझी पिल्लू आहे. चल मग येऊ आपण झोपूया. चला चला, जुजू करू का आपण? जुजू जुजू. मम्मीची तब्येत ठीक नाही आहे ग. येऊ तू स्वयंपाक काऊन नाही केला का? हां, पप्पासाठी दादासाठी. तर चला फ्रेंड्स, आता मी जाऊन झोपते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. येऊ बाय बाय कर ग. बाय बाय. वांशीकडून पण बाय बोलून घ्या. तर बाय फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.